खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
समर, त्याला आपला सगळा प्लॅन समजलाय. कळू दे, ऑलरेडी मी सगळं मॅनेज केलंय सम्राट. आता तो आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. प्रॉब्लेम त्याचा नाहीये समर. ऑफिसचं तर आपण मॅनेज करू शकतो. प्रॉब्लेम आहे त्या मुलीचा. त्या भास्करने तिला परत काही करू नये म्हणजे झालं. सध्या मी तिला पनवेलच्या फार्म हाऊसवर ठेवलंय, पण मी फार दिवस तिला सहन करू शकत नाही. तिच्यामुळे मला रोज तिकडे जावं लागतं. कधी एकदा तिला घराबाहेर काढतोय असं झालंय मला. डोक्याला नुसता ताप करून ठेवलाय त्या पोरीने. ब्रो, तू चक्क त्या मुलीला घाबरतोयस? तर सम्राट खानविलकर एका सामान्य मुलीला घाबरतोय. भावा, ती मुलगी सामान्य नाहीये, एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. म्हणजे? अरे समर, म्हणजे ती नॉर्मल नाहीये. तिचे सगळे स्क्रू ढिले आहेत. बोलते एक, करते दुसरं आणि भासवते तिसरंच. अरे म्हणजे नक्की करते तरी काय?
समरजीतच्या या प्रश्नावर सम्राटने थोडक्यात त्याला तपस्या मॅडमचा इंट्रो करून दिला. पण तिचे कारनामे ऐकून समरजीत मात्र पोट धरून खळखळून हसायला लागला.
हाय शपथ, गुड्डू हलवाईवाला. सॉरी ब्रो, पण मी तुला हलवाईच्या वेशात इमॅजिन करतोय, ते पण लाडू वळताना. समर यार, तू आधी हसणं बंद कर आणि काय करू ते सांग. तिला सोडून दिलं तर भास्कर पुन्हा तिच्यासोबत काहीतरी चुकीचं करेल आणि आता त्यात तिला घरच्यांनी पण घराबाहेर काढलंय, त्यामुळे काय करू तेच समजत नाहीये. सम्राट, मला आधी हे सांग की तुला तिची इतकी काळजी का वाटते? तू भास्कर पासून एकदा तिला सोडवलेस आणि त्याचे गैरसमज पण दूर केलेस, त्यामुळे त्यानंतर ती कुठेही गेली आणि तिच्यासोबत काहीही झालं तरी त्या गोष्टीचा तुझ्याशी काहीही संबंध नसणार. सो तुला जर तिला टॉलरेट करायचं नसेल तर जाऊ दे तिला, पुढे ती आणि तिचं नशीब.
समर यार, तू असं कसं बोलू शकतोस? त्या भास्करच्या मनात अजूनही तिला घेऊन बरेच डाऊट्स आहेत. त्यात त्याला जर हे समजलं ना की मी तिला माझ्या फार्म हाऊसवर ठेवलं होतं, तर त्याचा डाऊट खात्रीमध्ये बदलेल आणि त्याच गोष्टीचा फायदा घेऊन तो पुन्हा काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल. डूड, तुला असं नाही वाटत आहे की तू तिचा जरा जास्तच विचार करतोयस? आणि आजकाल तू खरंच खूप वियर्ड बिहेव करतोयस. हा, ज्या सम्राटला मी ओळखत होतो त्याला ना कोणाची काळजी होती ना कोणाची पर्वा होती. तो फक्त स्वतःचा फायदा बघायचा. I think you are right Samar. मी तिचा जरा जास्तच विचार करतोय. Now just get out of this and focus on your goal. You are right. चल बाय समर.
सम्राटने फोन कट केला आणि स्वतःच्या कामात बिझी झाला. इकडे तपस्या मात्र पूर्ण दिवस विचार करत बसली की त्याने एवढे तिखट पोहे का खाल्ले आणि आपण एवढे तिखट पोहे बनवून सुद्धा तो आपल्यावर ओरडला का नाही. ती तिच्याच विचारात बसली होती, तितक्या दारावरची बेल वाजली. तशी ती विचारातून बाहेर आली. तिने घड्याळात पाहिलं तर संध्याकाळचे 6 वाजले होते. हेमा जवळच राहत असल्यामुळे दुपारी तिचं काम झालं की ती तिच्या घरी निघून जायची आणि रात्रीचं जेवण बनवायला पुन्हा यायची. तपस्या उठली आणि जाऊन तिने दरवाजा उघडला तर हेमा आली होती. अगं, आज लवकर आलीस? हो, माझ्या ना आज भाच्याचा वाढदिवस आहे, त्यामुळे मला घरी लवकर जायचंय, म्हणून म्हटलं थोडं लवकर येऊन सगळं काम आवरून जावं. चालेल ना? हो चालेल. हेमा येऊन तिच्या तिच्या कामाला लागली. तपस्या पण बसून बसून कंटाळली होती, त्यामुळे हेमा येताच ती पण किचनमध्ये गेली. हेमाचं काम सुरू होतं आणि तपस्या किचन ओट्यावर बसून सफरचंद खात तिच्यासोबत बोलत होती.
काय ग हेमा, सम्राट सरांना कोणती भाजी जास्त आवडते? त्यांचं असं काही नसतं, ते सगळं खातात, फक्त ते प्रॉपर बनवलं गेलं पाहिजे. म्हणजे मीठ, मिरची, तेल, मसाले सगळं कंट्रोलमध्ये पाहिजे. असं असलं की मग ते सगळं खातात. पण त्यांना त्यातल्या त्यात कढी खूप आवडते. अच्छा, आणि मग ते नॉनव्हेज खात नाहीत? नाही, ते प्युअर व्हेजिटेरियन आहेत. पाहून तर वाटत नाही, असं वाटतं रोज एक दोन माणसांचा मर्डर तर हा नक्कीच करत असणार. सडका बोगॅम्बो कुठला. बरं मी काय म्हणते हेमा, तुला डान्स करता येतो? आता हे आणि काय मध्येच? सांग ना ग, येतो का तुला डान्स करता? जास्त नाही येत, थोडा थोडा येतो. अगं मग आपल्याला कुठे डान्स कॉम्पिटिशन मध्ये भाग घ्यायचा आहे? घरातल्या घरात थोडा डान्स करायचा. चल डान्स करूया. तपस्याने किचन ओट्यावरून खाली उडी मारली. हे ऐकून तर हेमाचे डोळेच मोठे झाले. तिला वाटलं तपस्या सहज विचारत असेल, पण Tapasya madam full on dance करण्याच्या मूडमध्ये होत्या. अहो ताईसाहेब, अहो हे काय मध्येच? पण तोपर्यंत तपस्या मॅडमनी मोबाईलवर गाणं सुद्धा लावलं होतं. सुरुवातीला लाजाळूच्या झाडाप्रमाणे उभी असलेली हेमा नंतर मात्र दिलखुलासपणे तपस्यासोबत नाचू लागली. दोघींनी पूर्ण किचन डोक्यावर घेतलं होतं. तसं सम्राट पण काही रात्री 11:30-11च्या आधी घरी येत नाही हे दोघींना माहिती होतं, त्यामुळे त्या बिनधास्त होत्या. नाचता नाचता दोघी कधी हॉलमध्ये येऊन पोहोचल्या त्यांना सुद्धा समजलं नाही. एकमेकींचा हात हातात धरून दोघी पण दिलखुलासपणे नाचत होत्या आणि तितक्यात दरवाजा उघडला गेला. सम्राट आत आला तरी त्या दोघींचं लक्ष नव्हतं. एकमेकींचा हात हातात घेत दोघीही नाचत होते. ते गाणं ऐकून आणि त्यावर त्या दोघींचा तो विचित्र डान्स बघून सम्राट मात्र चक्रावला.
Stop it!
त्या भल्या मोठ्या हॉलमध्ये त्याचा आवाज गुंजला. तशा दोघी पण दचकल्या आणि स्टॅच्यू सारख्या एकाच जागेवर थांबल्या. हेमाचा तर घसाच कोरडा पडला. तपस्याचे पण धाबे दणाणले.
हे सगळं काय सुरू आहे?
हेमा तर मनातच देवाचा धागा सुरू करू लागली. आता आपली नोकरी गेली हे तर ती गृहीतच धरून चालली होती.
हेमा, मी तुला पगार घरातल्या कामासाठी मोजतो की अशा नाच गाण्यासाठी?
सर, ते मीच तिला.
मी तुला मध्ये बोलायला सांगितलंय का?
त्याने तपस्याचं वाक्य अर्धवट तोडलं. तशी ती गप्प उभी राहिली. ते सॉरी सर.
मला भूक लागलीये, जा जाऊन जेवण लवकर बनव.
तशी हेमा दचकून आत पळून गेली. तपस्या मात्र अजूनही त्याच्यासमोर उभी होती. पायाच्या अंगठ्याने फरशीवर नक्षी काम करणं सुरू होतं.
And you come to my room right now.
तो तिला क्रॉस करून वर त्याच्या खोलीत निघून गेला. टप्पू, तू ना एखादी स्वतःची शांती आता घालूनच टाक. सध्या तुझे ग्रह तारे खूप फिरलेले दिसतायत. ती घाबरत घाबरत त्याच्या रूम पर्यंत तर आली, पण आत जायची हिंमत होत नव्हती. तिने सशासारखी मान डोकावून आत पाहिलं.
कम.
अचानक तो तिच्या समोर आला. स्वतःला सावरत ती हळूवार पाऊल टाकत आत गेली. तसं त्याने दरवाजा लॉक केला. त्याने दरवाजा लॉक केल्यावर मात्र थोड्या वेळासाठी ती घाबरली. त्याचे डोळे लाल भडक झालेले दिसत होते. तो रागात आहे की पिलेला आहे तेच तिला समजत नव्हतं.
तू कोण समजतेस ग स्वतःला?
मी तपस.
Shut up. पुन्हा जर असली बालिश उत्तरं दिलीस ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, सांगून ठेवतोय. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? जोकर आहेस जे चित्र विचित्र उद्योग करतेस. मुलगी आहेस ना, मग मुलीसारखी थोडी तरी वाग ना. काय मिळतं तुला हा असला बालिशपणा करून? आणि तू काय माझ्या घराला डान्स बार समजलीस का इथे नाचगाणी करायला?
सर, माझा हात सोडा, माझा हात दुखतोय. त्याच्या त्या धिप्पाड शरीरापुढे ती एकदम नाजूक पावलीसारखी दिसत होती. त्याच्याकडे बघण्यासाठी तिला मान वर करावी लागत होती.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला जर इथे राहायचं असेल ना तर शिस्तीत राहायचं. जेवढं सांगितलंय ना तेवढंच करायचं. स्वतःचं डोकं थोडं सुद्धा वापरायचं नाही. आणि जर हे सगळं करायचं नसेल तर आत्ताच्या आत्ता स्वतःचा गाशा गुंडाळायचा आणि इथून चालतं व्हायचं. मी माझे 1 लाख दान केले असं समजेन. मला तर या गोष्टीचं विशेष वाटतंय की तू इतकी नॉर्मल कशी काय वागू शकतेस. आणि काय ग, तुझ्या घरच्यांनी घराबाहेर काढलंय ना तुला, तरी तुला त्याचं काहीच कसं वाटत नाही? माणूस आहेस की दगड? काही फिलिंग्स वगैरे आहेत की नाही तुझ्यात? नोकरी मिळाली आहे तर प्रामाणिकपणे करावी, पण नाही, तुला नको तिथे तुझं ते नापीक डोकं वापरायचं असतं. लहान आहेस का तू असं नाचगाणं करायला?
तो पुन्हा तिच्यावर रागात ओरडला. तशी ती रडवेली होऊन त्याच्या तोंडाकडे बघू लागली. इतर वेळी तो थोडंसं ओरडायचा आणि लगेच निघून जायचा, पण आज मात्र तो तिला बरंच सुनावत होता आणि त्याच्या प्रत्येक वाक्यामुळे तिच्या जखमांवरची खपली निघत चालली होती.
आजपर्यंत मी खूप माणसं पाहिली, पण तू सगळ्यांच्याच वरचढ निघालीस. तू ना खूप मोठी सायको आहेस. तुला एखाद्या डॉक्टरची सक्त गरज आहे.
हो, आहे मी वेडी, आहे मी सायको. नाही येत मला इतरांसारखं सिरियस व्हायला आणि बोलायला सुद्धा. नाहीये मी मॅच्युअर्ड आणि माझ्या मनात जे येतं ना मी तसंच करते. मग माझ्या वागण्या बोलण्याचा समोरच्यावर काय परिणाम होईल याचा विचार नाही करत मी. मी फक्त स्वतःसाठी जगते, दुसऱ्यांसाठी नाही. तुम्हाला काय कळणार आहे माझ्या मनाची अवस्था? तुम्हाला काय कळणार आहे माझ्या मनातलं दुःख? सगळं आहे तुमच्याकडे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलाय ना तुम्ही. आयुष्यात काय स्ट्रगल पाहिलंय हो तुम्ही, जे मला इतकं भाषण देताय? इतरांना भाषण देणं सोपं असतं, पण वाईट परिस्थितीतून स्वतःला सावरत पुढे घेऊन जाणं हे अवघड असतं मिस्टर सम्राट खानविलकर, जे तुम्हाला कधीच कळणार नाही.
तिने उलट्या हाताने डोळ्यातले अश्रू पुसले आणि त्याला क्रॉस करून जाऊ लागली. पण त्या आधीच त्याने तिच्या हाताला पकडून तिला जोरात मागे ओढलं. तशी ती बाजूच्या भिंतीवर टेकवली गेली.